पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता कधी येणार? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झारखंड दौऱ्यावर असताना पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा पीएम किसान हप्ता जमा केला. देशभरातील 8 कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात 18,000 कोटी रुपये जमा झाले. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC ही पूर्ण करणे अनिवार्य आहे. कसा मिळतो फायदा? ऑक्टोबर 2022मध्ये 12वा हप्ता जमा करण्यात आला होता. फेब्रुवारी 2023मध्ये 13वा हप्ता जमा करण्यात आला. यापूर्वी केंद्र सरकारने 27 जुलै रोजी 14वा शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता जमा केला. आता नोव्हेंबर महिन्यात केंद्राने 15वा हप्ता जमा केला होता. म्हणजेच प्रत्येक हप्त्याच्या जवळपास 5 महिन्यांचे अंतर असल्याचे दिसून येते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपयाप्रमाणे एकूण 6000 रुपये जमा केले. यापूर्वी DBT माध्यमातून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली. या योजनेनुसार प्रत्येक 4 महिन्यात 2000ची रक्कम जमा होते. 15वा हप्ता नोव्हेंबर महिन्यात जमा झाला होता. त्यानुसार 16वा हप्ता फेब्रुवारी ते मार्च या काळात जमा होण्याची शक्यता आहे. अजून याविषयी खुलासा केंद्र सरकारने केला नाही. हा हप्ता या कालावधीत जमा होऊ शकतो. या वर्षातील तीनही हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. जर तुम्ही पीएम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर eKYC करणे आवश्यक आहे. eKYC न केल्यास 16वा हप्ता थांबवण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला हे काम त्वरित करावे लागेल. त्यासाठी पीएम किसान योजनेच्या वेबसाईटवर जाऊन ते अपडेट करावे लागेल. तसेच CSC केंद्रावर जाऊनही ही माहिती अपडेट करता येईल. ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास योजनेचा हप्ता जमा होणार नाही. शेतकऱ्यांना नाही मिळणार लाभ. ज्या शेतकरी कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरी असतील व सेवानिवृत्त असतील त्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही. 10,000 रुपये मासिक पेन्शन घेणाऱ्या सेवानिवृत्तांना या योजनेचा फायदा मिळत नाही. इन्कम टॅक्स जमा करणाऱ्यांना या योजनेच्या बाहेर ठेवण्यात आलेले आहे. योजनेचा अर्ज कसा करावा? pmkisan.gov.in या साईटवर जाऊन योजनेचा लाभ घेता येईल. किसान कॉर्नर पर्यायावर क्लिक करा. न्यू किसान रजिस्ट्रेशन हा पर्याय निवडा. तुमचे शहर अथवा गावाची निवड करा. आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि राज्याची निवड करा. OTP नोंदवून नोंदणी पुढील प्रक्रिया करा. नाव, राज्य, जिल्हा, बँक आणि आधारचा तपशील अशी सर्व माहिती भरा. आधार प्रमाणीकरण करून सर्व अर्ज जमा करा. शेती संबंधीची माहिती जमा करा. सेव्ह बटनावर क्लिक करा. नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्याचा मेसेज तुम्हाला येऊन जाईल.